तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
मी डॉक्टर आकांक्षा वानखडे, उपकेंद्र बुधवारा येथे मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. तर मी आज इथे कशासाठी आली आहे, तर आपल्या इथे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर ह्या कालावधीत स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात येत आहे. तर या अंतर्गत रोज नवीन थीम वाईज आपल्याला महिलांची तपासणी करायची आहे. तर आज मी आपला जो पोषक आहार असते तो कसा असायला पाहिजे, किती प्रमाणात आपण कोणते गोष्टी आपल्या अन्नामधून घेतल्या पाहिजे याबद्दल माहिती सांगण्यासाठी आली आहे. तर ही माहिती तुमच्या सर्व महिलांसाठी पण आवश्यक आहे, तसेच ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर जे आपले छोटे मुलं असतात त्या सर्वांसाठी आवश्यक आहे. तर पोषक आहार का आवश्यक असतो, तर आपली जे छोटे मुलं आहे यांचे व्यवस्थित वाढ होण्यासाठी किंवा आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती वाढायला पाहिजे की जेव्हा जंतू आपल्या शरीरात येतील तर आपल्या शरीराने त्यांच्याशी लढून ते सगळं रोगापासून आपलं शरीर मुक्त राहायला पाहिजे. या सर्व गोष्टींसाठी आपण व्यवस्थित आहार घेणं आवश्यक असते. तर आता कोणत्या गोष्टीतून आपल्याला काय मिळेल, तर कडधान्य जे असतात त्याच्यामधून आपल्याला कार्बोहायड्रेट भेटते, प्रोटीन म्हणजे प्रथिने भेटतात, वेगळे वेगळे व्हिटॅमिन्स भेटतात, त्याच्यानंतर जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात खनिजे वेगळे वेगळे ते भेटतात. तर आता जसं की फळं झाले, फळं पालेभाज्या यांचे सुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे. तर आता जसं की डाळिंब झालं, त्याच्यामधून तुम्हाला लोह भेटते. आता तुम्ही जर लोह व्यवस्थित प्रमाणात घेतलं तर तुमचं जे हिमोग्लोबिन असते ते व्यवस्थित राहणार. ते जर कमी झालं तर तुम्हाला चक्कर येतात, त्याच्यानंतर चक्कर आले तर तुमची अशक्तपणा वाढतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसून येतात. त्याच्यानंतर जे आपलं टमाटर झालं, त्याच्यानंतर यातून तुम्हाला व्हिटॅमिन सी भेटेल. गाजर झालं, त्याच्यातून तुम्हाला व्हिटॅमिन ए भेटते. आता व्हिटॅमिन ए कशासाठी आवश्यक आहे, तर आपले डोळे जे आहे ते व्यवस्थित राहायला पाहिजे, व्यवस्थित आपली दृष्टी राहायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण व्हिटॅमिन ए हे आवश्यक प्रमाणात आपल्या आहारातून घेणं आवश्यक असते. ठीक आहे. तर तुम्ही आता रोज आपण जेवण करतो त्याच्यामध्ये डाळींचा समावेश असायला पाहिजे. तर डाळींचा समावेश का लागतो, कारण त्याच्यातून आपल्याला भेटतात प्रथिने. प्रथिने तुम्ही व्यवस्थित प्रमाणात घेणं आवश्यक आहे आपल्या आहारातून. त्याच्यानंतर भात झालं, गहू, ज्वारी या सगळ्यामधून तुम्हाला वेगळे वेगळे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स हे सगळे मिळते. तर तुम्ही आपल्या छोट्या मुलांची व्यवस्थित वाढ व्हावी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून प्रॉपर त्यांना जेवणामधून प्रॉपर आहार त्यांनी घेतला पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अंगणवाडीमधून वेगळ्या वेगळ्या सुविधांमधून आहार मिळतो, तर त्याच्यामध्ये ज्या गटातील व्यक्तींसाठी जे आवश्यक आहे ते सगळं मिक्स करून तुम्हाला ते दिलं जाते. आता जे छोटे मुलं असतात त्यांच्यासाठी वेगळं पॅकेट येते, कारण त्यांच्या वाढीसाठी जे आवश्यक आहे ते त्यांना दिलं जाते. गरोदर महिलांसाठी जे त्यांना नॉर्मल जे माणसं असतात त्यांच्यापेक्षा जे जास्त प्रमाणात लागते त्यांच्या शरीरासाठी आणि बाळाला पण व्यवस्थित मिळायला पाहिजे याच्यासाठी त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्यात ते हे करून दिलेलं असते त्या पॅकेटमध्ये. तर जे पण तुम्हाला आहार अंगणवाडीमधून पण मिळते तो तुम्ही त्याचा तुम्ही व्यवस्थित लाभ घ्या, ते तुम्ही घरी नेल्यावर व्यवस्थित त्याचा उपयोग करा. त्याच्यानंतर तुम्हाला जे जेव्हा गरोदर माता असतात तेव्हा तुम्हाला सांगितलं जाते की तुमच्या अन्नामध्ये कशाचं प्रमाण तुम्ही वाढवायला पाहिजे, काय व्यवस्थित प्रमाणात घ्यायला पाहिजे. ते कशासाठी सांगतात तुम्हाला, कारण तेव्हा तुमच्या शरीराची जी आवश्यकता आहे ती वाढलेली असते, कारण ते आहारामधून तुम्हाला पण पोषण मिळत आहे, प्लस तुमचा जो बाळ आहे तुमच्यामध्ये जे वाढत आहे त्याला पण आहार मिळत आहे. म्हणून आवश्यकतेपेक्षा जास्त तुम्हाला त्यावेळेस आहारातून घ्यावं लागते. तर त्या सर्व गोष्टी तुम्ही पाळायला पाहिजे, त्याची तुम्ही दक्षता घ्यायला पाहिजे की आपण आपल्या आहारातून तेवढं गेलंच पाहिजे. ठीक आहे.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.